यवतमाळ शहरातील शारदा चौकात मॉक ड्रिलमध्ये युवक गंभीर जखमी पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे युवकाच्या डोळ्याला गंभीर इजा विविध घटना व गोष्टीवर पोलीस दल पूर्वतयारी म्हणून ड्रिल करीत चाचपणी करीत असतात यवतमाळ शहरातील शारदा चौकात केलेल्या दहशतवादी ड्रिल चाचपणी पोलीस विभागाच्या अंगलट आली दंगा सदृश्य परिस्थिती घडल्यास ती नियंत्रण आणण्याची मॉकड्रिल सुरू असताना त्या ठिकाणी पोलिसांच्या वतीने अश्रू कांड्या उडविण्यात आल्या यातील एक अश्रुकांडी त्या ठिकाणी असलेल्या युवकाच्या डोळ्यात गेल्याने तो गंभीर जखमी झाला युवक गंभीर जखमी झाल्याने त्याला तात्काळ पोलिसांनी शासकीय रुग्णालयात उपचार करता नेले मात्र जखम गंभीर असल्याने त्यांनी शहरातील संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेण्यास सांगितले यानंतर संजीवनी हॉस्पिटल येथेही प्राथमिक उपचार करून प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून त्या युवकाला पोलिसांनी तात्काळ नागपूर येथे पाठविण्यात आले मात्र या गंभीर घटनेबाबत स्मॉकड्रील करताना पोलिसांना गांभीर्य नसल्याचे दिसून आले यामुळे त्या युवकाला आपला एक उजवा डोळा गमवावा लागले की काय असेही यावेळी दिसत आहे या संदर्भात युवकाच्या आई वडील व पत्नी यांनी शहर पोलीस स्टेशन येथे या संदर्भात तक्रार देण्यासाठी गेले असता त्यांची तक्रार घेण्यास शहर पोलिसांनी स्पष्ट नकार दिला व त्यांना तिथून हाकलून लावण्यात आल्याचा आरोप यावेळी युवकाच्या पत्नीने केला मेरे शोहर का नाम शाहरुख अली है शाहरुख अली है और उनके अब्बू का नाम तसवार अली है पुलिस लोक शारदा चौक पे बम ब्लास्ट के लिए केली आहे तो उन्होंने मेरी जिसकी वजह से मेरे शोहर को नुकसान हुआ और उनकी आँखें दोनों भी अंधी हो गई इसके हम लोग पहले सिटी पुलिस स्टेशन में रिपोर्ट करवाने के लिए गए तो उन लोगों ने हमारी रिपोर्ट एक्सेप्ट नहीं की है उस उसके बाद हम लोग एसपी के पास गए तो एसपी ने भी हमें बोले कि सिटी सिटी पुलिस स्टेशन में जाकर रिपोर्ट करवाओ उसके रिपोर्ट करवाने के बाद भी एसपी सिटी पुलिस स्टेशन वालों ने हमारी रिपोर्ट नहीं ली और हमें निकाल दी मांग क्या है हमारी इस मांग ये है कि हमें हमें तीन बेटियां हैं और हमारे वालिद भी नहीं है जिंदा और हमारे बेटियों की परवरिश करने वाला कोई है नहीं तो हम हमारी ये मांग है कि हम पुलिस वालों को हमको इंसाफ दिलाओ करके पुलिस वालों के लिए हम ये करें सदर युवक हा घर कमावत व्यक्ति आई वडिल पत्नी व तीन मुली असा संसार है या घटने दोषी पोलिसांवर कठोर कारवाई करावी अशी या युवकांच्या नातेवाईकांची मागणी आहे